तुम्हाला वरती घेतलं गेलं नाही. मोठ्या प्रमाणावर वळसे पाटलांचे कार्यकर्ते होते, धक्काबुक्की झाली, तुम्हाला खाली ढकल ढकलण्यात देखील आलं.
आज तुम्ही पाहताय की राज्याच्या मंत्र्यांनी ज्यांच्याकडे सहकार खाते, तुम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिले, सगळ्यांच्या याच्यात शूट आहे की स्वतः मंत्री तिथं उपस्थित असताना राज्याचे एक ज्येष्ठ नेते गोरगरीब जनतेचा, शेतकऱ्यांचा आवाज, सभासदांचा आवाज दडपण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलं. मी प्रथमतः त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो की आजपर्यंत ही कारखान्याची अठ्ठावीसावी वार्षिक सभा आहे, आजपर्यंत असं कधी घडलेलं नव्हतं. गेल्या वर्षी देखील सभेमध्ये आम्ही ज्यावेळी आमचं म्हणणं मांडायला उभं राहिलो, पंधरा मिनिट मी माझं म्हणणं मांडलं, लोकांनी ऐकलं, त्यांनी देखील ऐकलं, लोकांचा जो प्रतिसाद आला त्यामुळं टनाला त्या ठिकाणी दोनशे रुपयाचा भाव त्यांना त्या ठिकाणी वाढून द्यावा लागला. आणि ह्या वेळी देखील आम्ही, माझी फाईल कुठे, की ऊसाचा दर हा किती बसतोय हा मी सगळा अभ्यास पूर्ण या ठिकाणी काढून आणलेला त्या ठिकाणी आहे आणि तो दर किती बसतो हे सगळ्या रेकॉर्ड सहित मला त्या ठिकाणी स्पष्टपणे मांडायचं होतं.
तुम्हाला असं काय बोलायचं होतं तेव्हा तुम्ही वर चालले होते?
मी आता तुम्हाला ते सांगतोय, आमचा पहिला विषय होता की तुम्हाला पटणार नाही, कारखान्याने गाळप केलं अकरा लाख नऊ हजार टन, परंतु याच्यामध्ये जे सभासद आहेत यांचा आलेला ऊस फक्त चौदा टक्केच आहे. यांना सभासद वाढवायचे नाहीत. गेल्या दहा वर्षामध्ये सभासद सातत्याने ऊस उत्पादक सभासद होण्याकरता भांडतोय, परंतु त्यांना ही हुकुमशाही पद्धत त्या ठिकाणी राबवायची आहेत. आता जे साडेबारा हजार सभासद दिसत आहेत त्याच्यापैकी जवळपास वीस ते पंचवीस टक्के सभासद हे मयत त्या ठिकाणी आहेत आणि राहिले फक्त आठ ते साडेआठ हजारच. आणि कारण आज यांना नवीन सभासद वाढून द्यायचे नाहीत आणि एक एकाधिकारशाहीने ही संस्था त्या ठिकाणी चालवण्याचा प्रयत्न त्यांचा त्या ठिकाणी आहे. म्हणून तो एक विषय होता की रेग्युलर ऊस घालणाऱ्यांना सभासदत्व देणं आणि शिरूर तालुक्यातील शेजारच्या जुन्नर तालुक्यामधील जवळपास पावणे सहा हजार ते सहा हजार शेतकऱ्यांचे कारखान्याकडं एकूण जी रक्कम आहे ती सहा कोटीच्या दरम्यान अनामत म्हणून त्या ठिकाणी त्यांचे शेअर घेतलेत, पण त्यांना सभासद दिलं जात नाही. तो एक विषय होता. शेतकऱ्यांचा आरोग्याचा विमा उतरवण्याची गरज होती सामूहिक सभासदांचा, तो एक विषय होता. या तालुक्यामध्ये शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये एवढं वंचित आहे कारण मी चेअरमन असताना दोन हजार नऊ सालामध्ये, सात सालामध्ये इंग्लिश मीडियम, तदनंतर कॉलेज इथं चालू केलं आणि या भागातल्या जवळपास दीड ते दोन हजार मुलांना या परिसरामधल्या शिक्षण इंग्लिश मीडियम आणि आर्ट सायन्स कॉमर्सचे सिनियरला मिळते. गेल्या वर्षी आम्ही मागणी केली होती का या तालुक्यातली दीड हजार मुलं शिरूरला जातात, खेडमध्ये जातात आणि जुन्नर तालुक्यामध्ये बेल्याला दोन कॉलेज आहेत, राजुरीला कॉलेज आहे, आळे फाट्याला आहेत, ओतूरला आहे, जुन्नर फाट्यावर आहे, परंतु आंबेगावमध्ये फार्मसीचं कॉलेज अजिबात नाही. त्याच्यानंतर इंजिनिअरिंगला जर प्रवेश घ्यायचा असेल, इथं अवसरीला जे शासकीय इंग्रजी, शासकीय पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंगचं जे कॉलेज आहेत त्याला राज्यातल्या मुलांना मेरिटवर त्या ठिकाणी ॲडमिशन मिळतं, परंतु इतर ज्या मुलांना प्रवेश मिळत नाहीत त्या मुलांना इथं शिक्षण म्हणजे दीड हजार मुलं ही बाहेर जातात. त्याच्याकरता कॉलेज सुरू करण्याचा आजच्या सभेमध्ये ठराव घ्यायचा होता. गेल्या वर्षी तो मांडला आम्ही आणि म्हणून आमची मागणी पहिली होती का तुम्ही ज्यावेळी विषय मांडले का मागील सभेचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे, तर यांनी जे बसवलेले गुंड होते आणि स्टेजवर तुमच्याकडे रेकॉर्डिंग आहेत, यांचा काय संबंध इथं? तुम्ही संचालक आहात का या संस्थेचे कोणी पदाधिकारी आहात? सभासद असाल तर तुमचं म्हणणं मांडलं पाहिजे, परंतु मीटिंग ही त्या ठिकाणी त्यांच्या मर्जीप्रमाणे झाली पाहिजे. याकरता त्यांनी मी ज्यावेळी ती चाललो तर मला लोटायचं काम, अडवायचं काम आमचे मार्केट कमिटीचे संचालक आहेत आणि त्यांचे अजित पवार गटाच्या पक्षाचे कार्याध्यक्ष निलेश थोरात हे तिथं आडवे झाले, म्हणले तुम्ही अजिबात वर यायचं नाही, तुम्ही जर वर आलात तर तुम्हाला इथं मारहाण करायचं ठरलंय, मी तुम्हाला वाचवण्यासाठी. मी म्हणलं बाबा तू कशाला काय करतो, माझं शेतकऱ्याकरता सभासदाकरता माझा प्राण गेला तर मी हटणाऱ्यातलं नाही, मी चेअरमन असताना सर्वांना माहिती आहे. मगाशी तिथं कारखान्याच्या अध्यक्षांनी सांगितलं की ही संस्था आढळराव पाटील देखील साक्षीला त्या ठिकाणी आहेत, मी त्यांचं अभिनंदन करेल की तुम्ही वीस वर्षांनी आलात आणि त्यांना पाहायला मिळालं का ज्यावेळी स्थापनेपासून ते होते, आम्ही देखील होतो, त्यावेळी कारखान्याची किती अडचणीत होता आणि आज ही संस्था ऊर्जित अवस्थेत आणण्यामध्ये कुणी कुणी योगदान दिलं. आज देखील भीमाशंकरच्या शक्तीनं सांगतो की देवदत्त निकम चेअरमन असताना दहा वर्ष साधा चहा सुद्धा कारखान्याचा पेला नाही, घरचा डबा आणून. को जनरेशनच्या संदर्भामधला विषय होता की एकोणतीस मेगावॅट को जनरेशनचा प्रकल्प आहे का त्याच्यामध्ये तेरा मेगावॅट हे कॅप्टिव्ह कन्झम्पशन आहे, कारखाना वापराकरता, सोळा मेगावॅट एक्सपोर्टसाठी आहे, पंधरा मेगावॅट वीज रोजची निर्यात झाली पाहिजे, म्हणजे रोजचे एक्सपोर्ट युनिट जे आहेत तर ते रोजचे तीन लाख साठ हजार युनिट हे एक्सपोर्ट झाले पाहिजेत. एकशे छप्पन्न दिवस कारखाना चालला आणि त्याच्यामधून पाच लाख एकसष्ट हजार युनिट जे जायला पाहिजे होते तीन लाख चोवीस हजारच युनिट गेले आणि दोन लाख दोन सॉरी तीन कोटी चोवीस लाख गेले आणि दोन कोटी सदतीस लाख युनिट कमी गेले. आज जो चार रुपये पंच्याहत्तर पैसे अधिक सव्वा रुपये प्रति युनिट जे अनुदान सरकार देणार आहेत, म्हणजे सहा रुपये प्रति युनिट प्रमाणे कारखान्याला चौदा कोटीचं कमी उत्पन्न वीज प्रकल्प नीट न चालल्यामुळे त्या ठिकाणी झालं. हा एक विषय मला त्या ठिकाणी मांडायचा होता. बाजारभावाच्या संदर्भात आजपर्यंतची पद्धत अशी की कारखान्याचा बाजारभाव सगळे सांगतील की कधी जाहीर केला जातो आणि पहिल्यांदा ही प्रथा मोडली गेली, कारण गेल्या वर्षी आम्ही सांगितलं की हा भाव निघतो, त्यामुळे त्यांना शेतकऱ्यांना दोनशे रुपये टनाला वाढवून द्यावं लागली. आणि या वर्षी देखील त्यांना माहित होतं की हा खरा या ठिकाणी बाजारभाव किती निघणार आहे हे मांडणार स्टेजवर, आणि म्हणून त्यांनी घाई गडबडीनं गोंधळ करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. आणि आमच्याकडे इथं अभ्यास आहे, तुम्हाला देखील आता तुम्ही पाहताय की ही वार्षिक सभा आहे, इथं पक्षाच्या गोष्ट डीजे वापरला जातो तिथं कशा करता का आमचा आवाज त्या ठिकाणी दडपल्याशिवाय जाणार नाही. अरे तुम्ही असे किती जरी त्या ठिकाणी आवाज दाबण्याचा प्रयत्न केला पण जनतेचा आवाज तुम्ही कधी दाबू शकत नाही त्या ठिकाणी. आणि आमचं
शरदचंद्र पवार साहेबांचं.
बत्तीसशे रुपये जर दिलो हा दर आम्हाला मान्य नाही. आमचं म्हणणं आहे ही व्यक्तिगत भांडण अजिबात नाही, राग रोष अजिबात नाही. आमचा हिशोब चुकीचा असेल तर त्यांनी त्या ठिकाणी सांगावं, विघ्नहरचा अहवाल काढा की साखरेची जी किंमत आहे, साठेची किंमत यांनी ती पस्तीसशे पंच्याहत्तर रुपये दाखवली, परंतु जे बॅलन्स शीट तयार केलं जातं त्याच्यामध्ये एप्रिल मे जून जुलैला आपण बॅलन्स शीट फायनल करतो, त्यावेळी जो ह्या चार महिन्याचा सरासरी दर येईल तो तो स्टॉकचं व्हॅल्युएशन करण्याकरता वापरला जातो. तो जो दर आहे यांनी धरला पस्तीसशे पंच्याहत्तर, तो आलाय छत्तीसशे पंधरा रुपये, चाळीस रुपये त्याच्यात वाढतायत. मी तरी पस छत्तीसशे पंधरा धरलाय. इथं शेजारच्याच विघ्नहर कारखान्याने देखील एवढाच बाजार भाव दिलाय बत्तीसशे रुपये. त्यांनी स्टॉकच्या साखरेची किंमत धरत असताना त्यांनी किती किंमत धरली तुम्हाला मी इथं दाखवतो. आम्ही तेवढी सुद्धा देखील त्या ठिकाणी मागत नव्हतो. हा विघ्नहरचं पान क्रमांक पंचेचाळीस वरती आहे. इथं स्टॉकचं व्हॅल्युएशन बघा. देवदत्त निकम आयुष्यात खोटा बोलला नाही, चुकीचा कोणाला आरोप मला करायचा नाही, मला कोणाची बदनामी करायची नाही, पण जे आमचं हक्काचं आहे, कष्टाचं आहे, घामाचं आहे, ते आम्हाला मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला मिळालं पाहिजे, याच्यासाठी माझा लढा त्या ठिकाणी.
मग इथं चाळीस रुपये प्रति क्विंटल प्रमाणे चार कोटी रुपये, दहा लाख दोन हजार जो स्टॉक आहे तिथं वाढतायत. मोलॅसिस अडतीस हजार दोनशे टन हे मार्च एंडला शिल्लक असताना यांनी त्याची किंमत फक्त दहा हजार रुपये टनांनी धरली, तर ती किंमत अकरा ते बारा हजाराच्या दरम्यान येते. तुम्ही कारखान्याचं रेकॉर्ड त्या ठिकाणी पाहू शकता, ते सांगू शकता चौदा हजार रुपये टनापर्यंत देखील मोलॅसिसचा दर त्या ठिकाणी गेलेला असताना तिथं देखील आज चार कोटी रुपये मोलॅसिस मध्ये वाढतायत. अरे जे रेक्टिफाईड स्पिरिट आहे ते पन्नास रुपये यांनी स्टॉकची किंमत धरली. आज इथंच विग्नरचं तुम्हाला इथं दाखवतो, जे आर एस आहे रेक्टिफाईड स्पिरिट त्याची इथं किंमत यांनी जी स्टॉकची धरली ती अठ्ठावन्न रुपये अठ्ठावन्न रुपये प्रति लिटर धरलेले आहेत. आणि आमचं म्हणणं होतं का तुम्ही आपली फक्त पंचावन्न रुपयांनी धरा, चाळीस लाख तिथं वाढतात. वीज कोजनरेशनचा जो वीज प्रकल्प आहे त्याला प्रति युनिट सरकार दीड रुपया त्या ठिकाणी अनुदान देतंय. आपला जो पीपीए पॉवर परचेस झाला तो चार रुपये पंच्याहत्तर पैशाचा सोळाचा आहे, त्याच्या अगोदरचा जो सहाचा आहे तो सहा रुपये एकसष्ट पैसे त्या ठिकाणी आहेत. आणि हा जो आता एक रुपया पंचवीस पैशाचे प्रति युनिट अनुदान मिळणार आहे तर ते अडीच करोड रुपये आहे. आणि जो नफा दाखवलेला आहे त्यांनी त्या ठिकाणी दोन कोटी बारा लाख, त्या नफ्यातले दोन करोड रुपये इकडे घेतले तर तेरा कोटी रुपये या ठिकाणी अतिरिक्त उपलब्ध होतात. आणि याच्यामुळं प्रति टनाला सव्वाशे रुपयाप्रमाणे कारखान्याचा अंतिम भाव हा तीन हजार तीनशे पंचवीस रुपये त्या ठिकाणी फायनल होतोय. म्हणजे आमच्या हिशोबाप्रमाणे आज रोजी या शेतकऱ्याचे तेरा करोड रुपये हे देत नाहीत, ते मागण्याकरता आम्ही त्या ठिकाणी आवाज उठवत असताना आम्हाला स्टेजवरून ज्यावेळी ते खाली उतरवतात त्यांचा मी जाहीर निषेध करतो. ते म्हणले ना राजू शेट्टींकडे दिलाय सगळं बॅलन्स शीट, म्हणले प्रभाकर बांगरला. माझं आता म्हणणं आहे शेतकरी संघटनेला, मी स्वतः आता प्रभाकर बांगरला सांगणार आहे आणि राजू शेट्टी साहेबांकडे त्या ठिकाणी जाणार आहे का त्यांच्यामुळे एक रकमी एफ आर पी लोकांना मिळायला लागली. आणि राजू शेट्टी साहेबांना हा हिशोब आणि राज्याच्या साखर आयुक्तालयात सहकार मंत्र्यांनी जे काय त्यांनी ते तज्ज्ञ देतील ते, आणि आम्ही जे त्याच्यामधली या साखर धंद्यातली जे तज्ज्ञ आहेत, तज्ज्ञ कदाचित मंत्री म्हणून घाबरतील, आपल्याला काहीतरी कारवाई करतील, परंतु अनेक कारखान्यांचे शेजारच्याच कारखान्याचा अहवाल आहे त्याला देखील हा अंतिम दराला मंजुरी साखर आयुक्तालयाने जी दिलेली आहेत त्याच्याकरता देखील आम्ही हे करतोय. आणि शेवटची राहिलेली बाब तुम्हाला सांगत असताना आज हा विघ्नहर कारखाना आहे, इथं प्रत्येकाचा इथं सन्मानाने फोटो टाकण्यात आलेला आहे. या मंत्र्यांचा सुद्धा की जे सभासद नाहीत तरी त्यांचा त्या ठिकाणी फोटो आहेत. आढळराव पाटील माजी खासदार आहेत त्यांचा देखील आहेत, परंतु मी आपणाला त्यांचा निषेध करतो की जो संसद रत्न खासदार शेत- शेतकऱ्यांकरता ज्यांनी संसदेमध्ये जे साखर निर्यात बंदी बंदी सरकारने घातली, त्याच्यानंतर बी हेवी मोलॅसिस पासून इथेनॉल निर्मितीला बंदी घातली, त्याच्यावरती कांद्याच्या दुधाच्या प्रश्नावरती, बिबट्याच्या प्रश्नावर जे खासदार अमोल कोल्हे साहेब हे आवाज उठवतात, त्यांचा गेल्या वर्षीपर्यंत अहवालामध्ये फोटो होता आणि या वर्षी माननीय खासदार अमोलजी कोल्हे साहेब यांचा फोटो देखील हटवण्यात आला.
राहू दे, राहू दे, येते आवाज.
त्यांचा देखील मी या ठिकाणी या व्यवस्थापनाचा चेअरमन, मंत्री आणि सगळ्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी करतो की तुम्ही हे पाप कशा करता त्या ठिकाणी करताय. आता ही एक पुस्तिका यांनी छापली, यशोगाथा भीमाशंकरजी. आता मी सांगण्याच्या अगोदर इथं आता सगळे शेतकरी आहेत. भीमाशंकर कारखाना कोणी दिला इथं?
पवार साहेबांनी.
त्या पवार साहेबांचा फोटो तर राहू द्या, एक शब्दाने हे तुम्हाला मी देतो जाताना, त्यांचं नाव देखील याच्यामध्ये कुठं नाही. अरे ज्या पवार साहेबांनी या राज्याचं नंदनवन केलं आणि या आंबेगाव शिरूर तालुक्याची दुष्काळी ओळख पुसून बागायतदार तालुके बनवण्याचं काम ज्या पवार साहेबांनी केलं, त्यांचा देखील विसर तुम्हाला या निमित्ताने पडला. हा त्यांचा मी जाहीर निषेध करतो.
शरदचंद्र पवार साहेबांचं.
आता ज्यावेळी हे वाटप करण्यात आलं अहवालाचं याचं त्याचं, तर याच्या सोबत पिशव्या देण्यात आल्या. आता पिशव्या आहेत का नाही कोणाकडे आता इथं असतील कारखान्याच्या पैशानी
अहो, दोन किलो बोजाचे.
कर्मचारी
अजून निवडणूक निवडणूक लागायची या अहवालामध्ये ही स्टिकर त्या ठिकाणी दिली आहेत आणि ही कर्मचाऱ्यांवरती कर्मचाऱ्यांना सांगितलं जातं, जर तू स्टिकर हे ने त्या सभासदाच्या घरावर नेऊन लाव, त्याच्या गाडीवर चिटकव, तू जर त्या ठिकाणी ते जर चिटकवलं नाही तर तुझ्यावर कारवाई त्या ठिकाणी करण्यात येईल.
कर्मचाऱ्यांचा पगार.
अशा पद्धतीनं हा जो कारखान्याचा शेतकऱ्याच्या ऊसातल्या पैशाचा ज्यांना या ठिकाणी पैसे त्या ठिकाणी जातात, पगार जातोय, त्यांना अशा पद्धतीनं राबवलं गे घेतलं जातं. त्याचप्रमाणे पिशव्या दिल्या, वीस वीस रुपयाची पिशवी त्यांच्या फोटोची छापून पिशवी आहे का इथं कोणाकडं, आणि त्या पिशवीची किंमत वीस रुपये त्या ठिकाणी कारखान्याच्या खर्चात टाकले. अरे तुम्हाला आम्हाला एवढंच म्हणायचं होतं, तुम्हाला चांगलं करायचं होतं ना, वीस रुपये किलोनी साखर द्यायचं ना, त्या पिशवीच्या ऐवजी एक किलो जर साखर दिली असती ना, हे सगळे ऊस खुश झाले असते. आता हे ओळखपत्र आहे शेतकऱ्याचं, वाचा. आता ओळखपत्र शेतकऱ्याचं आणि इकडे फोटो कोणचा आहे? आता ओळखपत्र कुठे जर गेला तर ते दाखवायचं असतं. आता तुमचं हे मिरवायचं आम्ही.
शेतकऱ्याचा पाहिजे.
हा? अरे पैसा शेतकऱ्याचा, स्टिकर निवडणूक लागायची त्याच्या आधीच या त्या ठिकाणी करताय. मग राजकारण कोण करतं? आपणच सांगायचं की संस्था ह्या काचेचं भांड आहेत, त्यांना जपलं पाहिजेत. आमची सहकार मंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही या गोरगरीब शेतकऱ्याचा पैसा असा तुमच्या स्वतःच्या प्रचाराकरता अजिबात त्या ठिकाणी वापरू नका. हे देखील मला त्यांना या निमित्ताने सांगायचंय. आज दुसरा एक विषय मांडायचा होता त्याच्यामध्ये की बिबट्याचा असणारा या ठिकाणी मोठा प्रश्न आणि त्याच्यासाठी की कारखान्याच्या भाग विकास निधीमधून फॉरेस्ट सांगते की आमच्याकडे पिंजरे कमी आहेत, तर तो एक मी विषय घेतलेला होता की भीमाशंकर कारखान्याच्या मार्फत जशी आता फायर फायटिंग करता आपण गाडी घेतली, ॲम्ब्युलन्स घेतली, तशाच प्रकारे कारखान्याने काही बिबटे साठी पकडण्याकरता पिंजरे त्या ठिकाणी खरेदी करायचे, ते फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या त्या ठिकाणी ताब्यात द्यायचे. फॉरेस्ट डिपार्टमेंट जर टाळाटाळ करत असेल तर ज्या ऊसाच्या रानामध्ये त्या ठिकाणी बिबटे आढळतील त्या ठिकाणी आमचा सभासद येईल, ट्रॅक्टरनी इथं पिंजरा लावेल आणि तो त्याच्या वावरात त्या ठिकाणी लावेल आणि त्या बिबट्यांचा बंदोबस्त आम्ही करायला देखील सक्षम त्या ठिकाणी आहोत. त्याकरता तो एक विषय त्या ठिकाणी मांडायचा होता. कांद्याचा विषय आहे, असे अनेक विषय होते. आणि शेवटचं तुम्हाला जाता जाता सांगतो या निमित्ताने, राजकारण असं अत्यंत खालच्या दर्जाने केलं जाते. येऊन जाऊन नुसता बोगदा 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 सोडून दुसरा काही विषयच नाही. परंतु मी आज तुम्हाला ठामपणे या निमित्ताने सांगतो की रोहित पवारांनी सांगितलं होतं मंचरला आणि पत्र देखील आपल्याकडे त्या ठिकाणी आहे की दोन हजार एकोणीसला रोहित पवार आमदार झाले. माझी फाईल कुठे आहे दुसरी गाडीतली फाईल मागो पटकन, मी दाखवतो तुम्हाला की त्याच्यामध्ये दोन हजार एकोणीसला ते आमदार झाले आणि दोन हजार अठरा साली आत्ताचे असणारे सहकार मंत्री या तालुक्याचे आमदार यांनी स्वतः दोन हजार अठरा साली पत्र दिलं आणि बोगदा करण्यास कुठल्याही प्रकारची हरकत नाही, ही मंजुरी दोन हजार अठराला यांनी त्या ठिकाणी दिली. आणि आता लोकांना भावनिक करून सांगताय असा असा विषय. पण मी ठामपणे सांगतो की जोपर्यंत या शिरूर तालुक्यामधील केंदूर पाबळचा जे थिटेवाडी धरणातला पाण्याचा प्रश्न आहे, सातगाव पठारचा पाण्याचा प्रश्न आहे, त्याचप्रमाणे लोणी धामणीच्या परिसरातला पाण्याचा प्रश्न आहे आणि ज्यांनी आपल्या जमिनीत येऊन डिंब्याचं धरण झालं त्या आदिवासी भागातील लोकांना आपलं स्वतःच हक्काचं पाणी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत इथल्या कुकडीच्या पाण्याच्या एक थेंबाला देखील आम्ही कोणाला हात लावून देणार नाही, ही देखील आमची ठाम भूमिका त्या ठिकाणी आहे. त्यामुळे यांनी राजकारणाकरता बोगद्याचा विषय परत परत त्या ठिकाणी आणू नये असं देखील माझं तुम्हाला जाहीर सांगणं. याच्यात पत्र एक बघा पटकन काढायचं मंत्र्यांनी दिलेलं. हा, हे आता तुम्ही एकदा हे घ्या, या हे लेटर घ्या पत्रकार, की एक मिनिट व्यवस्थित लावतो मी जरा. आणि एकदा हे लोकांपर्यंत गेलंय, पण रोज उठून येऊन जाऊन तेच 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 सांगण्याचा प्रयत्न केला जातो.
आता शेतकऱ्याच्या कारखान्याच्या पैशाने गावोगाव जाऊन स्वतःच आपली बडून घेतात. पुरस्कार मिळाला, अमुक झालं, तमुक झालं.
हेच आधी पैसे देतात नेऊन त्यांना, मग सांगा सत्कार करतात आमचा सत्कार करा.
आज तुम्हाला मी एकच सांगतो या निमित्ताने की अरे ज्या कारखान्यांनी कुणी पस्तीसशे दिला, कुणी छत्तीसशे छत्तीस दिला, कुणी सदतीसशे दिला, त्यांचा कशात गाजावाजा नाही आणि तुम्ही त्या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी हे करताय. तुम्ही सर्वांनी पाहिलं की सभा चालू असताना गुंडांना आणलं. आज इथं इथं विकास गाडवे एकरी उत्पादन आधी वाढ, तुमचा किती टन ऊस येतो?
किती लोकांना मारलं?
तीनशे टन.
तीनशे टन ऊस येतोय. दुसरा बाबा आबाजी वावळ ऊस उत्पादक आहेत. त्यानंतर बाबाजी पुंडे, बाबाजी कुठे?
तुम्ही मंचावर गेला होता त्यावेळी तुमच्या पाठीमागे होती, काय झालं होतं वर?
आणि शरद मंत्र्यांच्या समोर बक्षीस.
काय नाही, फोटो तिथे आता ब- गावचं बक्षीस होतं, ऊस उत्पादक म्हणून मी तिथे गेलो होतो.
हा,
ते मला ते ढकलण्यात आलं, हाणण्यात आलं, मला मारण्यात आलं. तिकून अं, वा नितीन वावळ संचालक होता, त्यांनी सांगितलं ते जाऊन उभा राहा समोर तिच्या, माझ्या समोर जाऊन.
मंच कोणी मारलं? तुमच्या तोंडावर एक जोरात बुक्की मारलं, तुम्ही खाली पडले.
हो, त्यांनी मारलं. हो, त्यांनी मला मारलं तिथं स्टेजवर.
का का
माझं नाव व्यक्ती आमच्या गावातला समीर वावळ होता, शरद बँकेचा संचालक, माजी संचालक, त्यांचा मुलगा. त्याची अशी दटपशाही गावात पण चालू असते.
का मार मारायचं कारण काय?
मारायचं कारण का, आता बक्षीस द्यायला गेलतो आम्ही. मी फक्त उभा राहिलो पुढे, त्याने मला अं, पुढे येऊन उभा राहिला आणि मला तर गचून धरलं, खाली बुक्की मारली.
तुम्ही त्यांच्या विरोधी पक्षातले असल्यामुळे असं काय?
हा, असं असं म्हणलं तरी हरकत नाही. आम्ही गावचं बक्षीस म्हणून,
पण गावचा बक्षीस होत नाही,
गावचं बक्षीस
गावचं बक्षीस होतं म्हणून मी त्या ठिकाणी गेलो होतो ना.
माझा ऊस आहे ना, माझा ऊस, माझा ऊस आहे ना.
कोणत्याही पक्षाचा पक्ष म्हणून कारखाना आहे का?
आणि मी स्वतः
सभासदांचा कारखाना आहे. बरं, तुमचं काय झालं? तुम्हाला कुठं मारहाण झाली?
साहेब, मी फक्त म्हणलं मी फक्त म्हणलं निकम साहेबाला बोलू द्या, शेतकऱ्यांचा आवाज आहे, निकम साहेब बोलू द्या. तर लगेच दोन चार गुंड लाभार्थी उठले असतील कोण, मी काय त्यांना ओळखलं नाही. ते कोण होते, कुठालचे होते, मी काय त्यांना ओळखलं नाही. मला लगेच धक्का बुक्कीला. आता आमचे सहकारी होते म्हणून त्यांनी आम्हाला सोडवलं.
बरेच शेतकऱ्याला मारहाण झाली.
हो,
हो, मी मी पण मी पण स्वतः ऊस ऊस मी स्वतः माझ्या नावाने ऊस घालतोय मी ते कारखान्याला.
निकम साहेब, तुमच्या अंगावरून अनेक लोक धावून जात होते, तुम्हाला घाणेरडी शिवीगाळ गेली, तुम्हाला लोटून देण्यात आलं.
लाभार्थी लाभार्थी.
हे प्री प्लॅनिंग तीन चार दिवस हे प्रत्येक गावामध्ये बक्षीस मिळालं म्हणून सत्काराचं यांना काय घेणं देणं नव्हतं. हे वातावरण तयार करायला जात होते. जे लाभार्थी आहेत, कोणाची कारखान्यात मुलं आहेत, कोणाची बँकेत आहेत. आणि आता तुम्ही शूट करा, तुम्हाला प्रत्येकाला सांगतो, कारखान्यामध्ये जेवढे जेवढे ठेकेदार आहेत, ठेकेदार म्हणजे पुती शिलाईवाला त्याच्यात होता, त्याच्यानंतर पोती लावणारा त्याच्यामध्ये होता, म्हणजे त्याच्या नावानिशी तुम्हाला सांगेल ते सगळं.
अहो, राखवाले होते, मळेवाले होते, सगळे होते.
त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टर जेवढे आहेत तेवढे होते, सिक्युरिटीचे कॉन्ट्रॅक्टर ते तिथं शरद बँकेतला सिक्युरिटीचा कॉन्ट्रॅक्टर तो त्यांना सगळ्यांना सांगितले तुम्हाला आम्ही पैसे कमवून देतो, तुम्ही फक्त यांना चोपा.
सगळे लाभार्थी.
अरे मी मगाशी सांगितलं ना, आजही देखील सांगतो, आता ही भूमी हुतात्मा बाबू गेनूची, मला कोणासाठी वारसा चालवण्याकरता राजकारण करायचं नाही. जी संस्था अठरा कोटी तोट्यात आणि बत्तीस कोटी कर्ज असताना देवदत्त निकमला तुम्ही चेअरमन असा तसा नाही केला, प्रामाणिकपणे काम करील म्हणून कारखान्याची प्रगती करून दाखवली. मार्केट कमिटी देखील देशात एक नंबरची पहिली डिजिटल करून दाखवली. तुम्ही काय आज जेवण घालायला निघला, रोज आम्ही शेतकऱ्यांना चाळीस रुपयामध्ये त्या ठिकाणी जेवण देतो का लोक खातील? अरे हे काय तुमच्या घरच्या पैशाने घालता काय जेवण? आता हे कारखान्याच्याच पैशातून काय काय छपाई केली हे तर पाहिली. आम्ही का बोलतो एवढं तळतळीनं की आजपर्यंत चोवीस वर्षात कधी त्या ठिकाणी घडलं नव्हतं. आता तुमच्या आमचे हे मुलं कधी झाल्यानंतर तिकडं आता लगेच चालू करतील परत दुसऱ्यांच्या. हे सगळे आहेत ना, फक्त नाव विचारा आणि तुमची मुलं काय करतात एवढंच विचारायचं आणि तुमचा धंदा काय, या पहिला प्रश्न विचारा. आता हा बाबाजी पुंडे याला देखील तिथं मारलं सगळ्यात पहिल्यांदा, पारगावचा हा, याच्या वडिलांनी कारखाना उभारणीमध्ये योगदान दिलं.
ज्या टायमाला समजा आम्ही आलो, आम्ही एकाही शब्दांनी बोललो नव्हतो त्यांना काही, पण त्यांनी ते गुंड पाळले होते का त्यांना बुवा करायचं होतं
ओळखता का तुम्ही त्या
नाही नाही, कोण होते ते ओळख?
ना, आम्ही त्यांना ओळखीत नाही कोण होते आम्हाला सांगता नाही यायचं, पण त्यांनी डायरेक्ट तुम्ही शिव्या का देता? आम्ही एकाही शब्दाने त्यांना बोललो नव्हतो किंवा काय नव्हतं. फक्त हा बोलला निकम, हा निकम साहेबांना बोलू होते, तो डायरेक्ट म्हणला तू शिव्या का देतो?
फक्त आम्ही म्हणलं निकम साहेबांना बोलू द्या.
त्यांनी डायरेक्ट याला मारायला सुरुवात केली. मग मी तर उठलो, उठल्यावर मग मी त्याला धरलं ते.
आता इथं तिथं सगळे कॅमेरे लावलेत,
तुम्ही कॅमेरे बघा सगळं आणि तुम्ही चेक करा.
आता ते देणार नाहीत.
वळसे पाटील एवढे मारहाण वगैरे प्रकार झाले, गोंधळ, वळसे पाटील शांत बसून होते, मध्ये मध्ये ते बोलायचे शांत बसा, परंतु असं विशेष मनापासून बोलत होते असं काही वाटलं नाही.
मनापासून ते बोलत नव्हते, त्यांनी ते गुंड पाळले होते, त्यांच्यावर त्यांनी सगळं सोपवलं होतं ते.
काय तुमचं काय म्हणणं आहे निकम साहेब? बोला. वळसे पाटील शांत बसून होते, शांत बसून बघत होते.
त्यांची याला पूर्णपणे संमती होते. दोन तीन दिवस तुम्ही माहिती घ्या, ते मंत्रालयात नव्हते, ते इथं सगळं नियोजन करत होते की इथं अशा अशा पद्धतीने यांना ठोकायचं, एवढा त्यांचा प्लॅन होता. पण ज्यांचा योग्य तो धडा ज्याला त्याला दाखव.
शेवटचं काय सांगणार आहे? ज्यांनी गोंधळ घातला त्यांना शेवटचं सांगणार काय?
आमचं त्यांना एकच सांगणं त्या ठिकाणी, ही संस्था कोणाची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही. याचं कारण असं आहे का वळसे पाटलांचा स्वतःचा साखर कारखाना या कारखान्यापासून सतरा किलोमीटर अंतरावरती त्या ठिकाणी आहे. Parag sugar, Parag agro foods नावाचा जो आहे, तर भीमाशंकरचा जेवढा रेट वाढल तेवढा फटका त्यांना त्या ठिकाणी बसणार आहेत, कारण इकडं वाढवला तर तिकडं वाढवावा लागतोय आणि त्याच्यामुळं त्यांचा नफा त्या ठिकाणी कमी होणार आहे. परंतु आज मी तुम्हाला सांगतो का ज्यावेळी सुरुवातीला भीमाशंकर आणि विघ्नहर ऊसावरून वाद होत होता त्यावेळी विघ्नहरच्या गाड्या अडवण्याकरता सगळ्यांनीच हे केलं का हा कारखाना चालला पाहिजे, आणि आज ते स्वतःच्या खाजगी कारखान्याकरता शेजारच्या भीमाशंकरपासून सहा किलोमीटर ते वीस किलोमीटर अंतरामधला जवळपास दीड लाख टन ऊस इथला तिकडे नेतात आणि भीमाशंकरचा पन्नास किलोमीटरच्या पुढचा या वर्षी पावणे दोन लाख टन ऊस आणला. त्याच्यामुळे देखील वाहतुकीमध्ये शंभर रुपयाचा फटका इथल्या सभासदांना त्या ठिकाणी बसलेला आहे. आणि हे आम्हाला त्या ठिकाणी मांडायचं होतं आणि हे समोरासमोर आकडेवारीनुसार आम्ही सिद्ध करून देतो आणि तुम्हाला देखील यादी देतो गावांची, कुठल्या गावामधून किती ऊस आलेला आहे ते.